टाकळीमध्ये प्रथमच भरला शिळे, मेंढी आणि कोंबड्यांचा बाजार. पहिल्याच आठवडा बाजारात 1.25 लाखांची उलाढाल. नगर तालुक्यातील टाकळीकाझी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान बाजारतळ येथे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी प्रथमच टाकळीकाझी ग्रामपंचायतच्या वतीने जनावरांचा बाजार भरवण्यात आला. 2 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या भाजीपाला आठवडा बाजारास सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थ, व्यापारी आणि शेतकरी यांच्या मागणीनुसार जनावरांचा आठवडा बाजार सुरू करण्यात आला. काल रविवारी प्रथमच शिळी, मेंढी आणि कोंबडा बाजार खरेदी विक्रीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पहिल्याच जनावर बाजारात 1.25 लाखांच्या आसपास उलाढाल झाली.
21ला म्हणतोय, 16 म्हणतोय, पैसे काढ, 16 कुठं?
टाकळीकाझी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना यापूर्वी जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी बाहेरगावी जावे लागत होते. त्यात वेळ आणि पैसाही खर्च होत होता. टाकळीकाझी परिसरात बाजार भरवण्याचा निर्णय टाकळीकाझी ग्रामपंचायतने घेतल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
शेतकऱ्यांना इथपासून 10-20 किलोमीटरवर आपल्या शेळ्या किंवा कोंबड्या घेऊन जावं लागायचं, तर ते आता इथं गाव पातळीवर शेजारच्या 9-10 किलोमीटरवर 4-5-6 गावासाठी अतिशय उत्कृष्ट निर्णय झालेला आहे आणि इथं आज चांगल्या प्रकारे शेळ्यांचे व्यवहार बी झालेले आहेत 2-3. अतिशय उत्कृष्ट निर्णय ग्रामपंचायत आहे आणि गावाची अतिशय सोय झालेली आहे.
टाकळीकाजीचा बाजार चालू झाला शेळ्याचा. दुसऱ्या गावात जाऊन आम्ही व्यवहार करीत होतो, पण इथं झाला, हे चांगला झाला. सोयी, लोकांची सोय झाली.
आम्ही टाकळीकाझी या गावात आज रविवारपासून जे बाजार चालू झालेला आहे, त्या बाजारात खरेदी केलेली आहे. हा बाजार खूप चांगला आहे, तिकडले लोक पण चांगले आहेत आणि ते देणार आहे. तिकडे हे बाजार जेव्हापासून चालू झाला, इथं शेतकरीचा पण फायदा आहे आणि व्यापाऱ्यांचा पण फायदा आहे. तर सगळ्यांना ही विनंती आहे का या बाजारात रविवारी आज दिनांक 5/1/2025 पासून चालू झालेलं आहे, तर सगळ्यांनी या गावात करडं घेऊन यावे व व्यापाऱ्यांनी पण इथं खरेदी करायला माल घ्यावा, या विनंती आहे.
टाकळीकाझी गावात आज एक हे बाजार भरलेला आहे बकऱ्याच्या, कोंबड्याच्या. आम्हाला पण चांगलं झालं ते दार दार लोकांच्या जायच्या, पण हे बाजार भरवलं, हे चांगलं झालं. लई चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला पण शेतकऱ्यांच्या, म्हणून व्यापाऱ्यांनी बी इथे यावे आणि खरेदी करावी.
गेल्या 2 वर्षापूर्वी आपण जो शिवजयंतीच्या निमित्ताने जो आठवडा बाजार चालू केला होता, या बाजाराचा वाढता प्रतिसाद पाहता व सर्व ग्रामस्थांची, पंचक्रोशीत येणाऱ्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आज आपण या ठिकाणी शेळी व कोंबडी, शेळी मेंढी असा एक बाजार चालू केलेला आहे. आज या बाजारचा पहिला दिवस असून आजच्या या पहिल्या दिवशी बाजारात 1,20,000, 1,10,000 ते 1,20,000पर्यंतचे रोख स्वरूपातले व्यवहार या ठिकाणी झाले. या बाजारात पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांनी असाच प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्या शेळ्या मेंढ्या विक्रीस आणून या बाजाराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन या बाजाराचं स्वरूप वाढतं व्हावं अशी आमच्या टाकळीकाजीकरांची सर्वांची इच्छा आहे. तर जो गेल्या 2 वर्षापासून जो भाजीपाला बाजार चालू आहे त्याला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्याचप्रमाणे या शेळ्या मेंढ्याच्या बाजाराला सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळावा अशी मी आशा व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान बाजारतळ टाकळीकाजी या ठिकाणी आज शेळ्यांचा, मेंढ्यांचा आणि कोंबड्यांचा बाजार सुरू करण्यात आलेला आहे. सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी, ग्राहक आणि व्यापारी यांच्या सोयीसाठी हा बाजार या ठिकाणी सुरू केलेला आहे. अतिशय पारदर्शक असा व्यवहार या ठिकाणी होत राहील. पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना ग्रामपंचायत टाकळीकाजीच्या वतीनं विनंती करतो की आज 1 ते 1.25 लाखापर्यंत जे व्यवहार झालेले आहेत, इथे 5 लाखापर्यंत व्यवहार व्हावेत आणि आपल्या गावचा या ठिकाणी जो काही आर्थिक उलाढालीचा जे स्वरूप आहे ते वाढत जावं अशी अपेक्षा सर्व परिसरातील लोकांकडून व्यक्त करतो आणि थांबतो.
या प्रसंगी सरपंच अशोक डघे, माजी सरपंच प्राध्यापक शहाजी आटोळे, उपसरपंच हर्षल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप म्हस्के, माजी उपसरपंच अविनाश पवार, भागुजी निकळ, मार्तंड आटोळे यासह टाकळीकाजी गावातील ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर रविवारी टाकळीकाजी येथे भाजीपाला बाजारासह जनावरांचा बाजार सुरू झाल्याने पंचक्रोशीतील नागरिकांना तसेच शेतकरी आणि व्यापाऱ्यांना देखील फायदा होणार आहे. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.